सोमवार दिनांक 17 जून रोजी मुस्लिम धर्मीयांचा कुर्बानीचा सण बकरी ईद आहे. या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या मिरजेतील जनावर बाजारात शेवटच्या दिवशी असणाऱ्या बुधवारी मोठी उलाढाल झाली. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या अनेक गावातून व्यापारी आणि शेतकरी मिरजेच्या या बाजारात बोकडांची विक्री करण्यासाठी येत असतात. 10,000पासून 1 लाखाच्या पुढे बोकडांची विक्री होत असते. मात्र या ठिकाणी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मिरज दुय्यम बाजारात शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना कोणतीच सुविधा उपलब्ध नसल्याची तक्रार व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी केली आहे. पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल जमा झाला आहे. जनावरे आणि लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही. रात्री वस्तीला असणाऱ्या शेतकऱ्यांना लाईटची सोय नाही, तर रात्रीच्या वेळी चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणावर होत आहेत. मंगळवारी रात्री एका शेतकऱ्यांची 4 बोकडे चोरीला जाण्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी वर्गातून दुय्यम बाजार समितीच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त होत आहे.
लास्ट बाजार असून कुर्बानीचा महाराष्ट्राचा मिरजेचा बाजार जे मशहूर असून आणि ह्या बाजाराचं महाराष्ट्राचं नाव आहे. आणि या बाजाराची परिस्थिती बघितला तर ह्या मार्केट कमिटीने जे व्यवस्था करायला पाहिजे होती ती अजून म्हणजे एवढं इथं व्यवस्थित म्हणजे हे व्यवस्था केली नाही त्यांनी. लाईटची म्हणा, मुरमाची म्हणा, रस्त्याची म्हणा, परगावाचे लोक, कर्नाटकी लोक येऊन इथं रात्रभर म्हणजे आपलं जनावर घेऊन यायला लागलेत, शेतकरी लोक यायला लागले, त्यांना व्यवस्थित सोय नसल्यामुळे त्याने इथं ह्या मिरच्या बाजाराच्या बाबतीत त्याने फार म्हणजे नाराज होऊन आहे की नाही, नाराज होऊन आपले बकरी विकायला म्हणजे त्यांनी परत घेऊन चालल्यात इथं व्यवस्था नसल्यामुळं. आणि इथं बाजार कमी. दुसरी गोष्ट म्हणजे इथं मार्केट कमिटीचं जे पावतीचं जे हे मामला जे आहे ते आळवणूक करून कुर्बानी बकरीचे 100-150 रुपये काढून घ्यायला लागलेत. आणि जसं सोय करावं तसं नाही. आणि आम्ही बाजार हे आजच्या परिस्थिती आम्ही बाजारच्या रस्त्यावर बाजार बकरी घेऊन चाललो होतो, त्यामुळे आत येऊन हे भरावा म्हणून त्याने त्यांचं जबरदस्त चालल्या. आणि आत म्हणजे एवढं चिखलाचा आणि राज साम्राज्य असून इथं व्यवस्थित त्यांनी केलं नाही. ह्या बाबतीत त्यांनी विचार करावा मार्केट कमिटीनं. आणि आमच्या आणि आमच्या या कुर्बानीच्या सीझनला प्रत्येक वेळी त्यांना सांगायची वेळ येते.
त्याचा एक बाजार असा आहे, सांगली, मिरज, कोल्हापूर, हातकणंगला म्हणा, मुंबई म्हणा, पुण्या म्हणा, कर्नाटक म्हणा, बाहेरने रत्नागिरी वगैरे बाहेरचे लोक इथे येतात. ह्या लोकांना शेतकरी हे सगळं बाहेरने बोकडं घेऊन मिरजेला येतात. मिरजेत गाजलेलं आहे म्हणून येतात. आणि मिरजेत चांगला एक हे मिळतं आहे बाजार कमिटीमध्ये लोकांची सेवा म्हणून. तिथं यार्ड कमिटीने काही सेवा केली नाही आणि ह्या लोकांनी नुसतं पैसे घ्यायचंच काम केलेलं आहे.
200-200, 300-300, 500-500 अडवून आणून घ्यायला लागल्यात. लोक आता रात्री रात्रभर जागलेले असतात. चिखलात इथं उभारा जागा नाही, लाईटसुद्धा नाही, लाईटची सवय नाही, पाण्याची सवयसुद्धा नाही. रात्री 1:30 वाजता असं घटना घडली. एक शेतकऱ्यांची बिचारा रडत होता. एक 4 बोकडं इथनं चोरीला गेले. हे पोलीस ह्याची जोखमदार आहे का यार्ड कमिटी जोखमदार आहे? आता एक 1.5 ते 1.75 लाख रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. वर्षभर पाडून सुद्धा बिचाऱ्याने रडत चालल्यात. आता हे लोक, ह्यांची भरपाई कोण देणार? पोलीस खातं देणार का हे मार्केट कमिटी देणार? इथं नुकसान असं होत असलं तर बाजार भरणार नाही उद्या. फक्त नुसतं तुम्ही उस्ता उपसी करायला लागल्यात, पैसे घ्यायचं काम करायला लागल्यात, इथं लक्ष नाही. चिखलामध्ये लोकांना पाय ठेवायला जागा नाही. खाटकं बाहेर रस्त्यावर आलेलं आहे, रस्त्यावर आलेलं आहे खाटकं, तरी पण आपण लक्ष देत नाही. रिक्षा अडवून 200-200, 300-300 पैसे, नुसतं पैसे घ्यायचंच काम आहे. इथं ना पाण्याची सवय आहे, लोकांना जेवणाची सवय आहे, काहीही नाही. दुकान लावलं तरी दुकानाला 200-200, 300-300 भाडं घ्यायला लागले म्हणून जेवणात सुद्धा सवय झालेली नाही. इथं दुर्लक्ष करायला लागलं यार्ड कमिटी आणि पोलीस प्रशासन झोपा लागल्यात का काय इथं? हां, बाजारात गाड्या अडवून पोलीस पैसे घ्यायला लागल्यात, मग इथं लक्ष देत नाही. चोरीला गेले तर जबाबदारी ह्याची कोण आहे? एवढं म्हणून धन्यवाद.